नवीन मंडल के सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी के भावी nagarsevak श्री संजय कारभारी दादा को जन्मदिन की बहुत बहुत बधाई.
धन्यवाद.
अरे माली मॅडम आहेत का?
हो.
बेटा, सारखे बस.
ये गणेश, ये
दादा, गणेश दा. ताई, आवाज द्या गणेश दादा.
वाढदिवसाच्या खूप खूप ए, ये ना गणेश, या या.
दादा, धन्यवाद बाबा. या मॅडम. धन्यवाद दादा.
ए, काय छोकरा.
आज दादांचा वाढदिवस आपण
भारतीय जनता पार्टी कल्याण नवीन कल्याणच्या वतीने आज आपण या ठिकाणी संजयजी कारभारी आज या अनेक वर्षापासून समाजकार्यापासून तर थेट आजसुद्धा आम्ही, तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की अनेकदा आम्ही आदिवासी भागामध्ये त्यांच्या माध्यमातून जे दुर्बल घटक असतात त्यांना मिठाई वाटप असेल किंवा दिवाळीचा फराळ असेल, अशा प्रकारचा आम्ही कार्यक्रम करत असतो. त्याचबरोबर कोरोनाचा काल असेल किंवा अन्य क्षेत्रामध्ये एखाद्या सोसायटीच्या कामामध्ये त्यांची कामाची गती असते की बाबा ज्या ठिकाणी अडचणी येतात त्या ठिकाणी संजयजी कारभारी हे नेहमीच अग्रेसर असतात. त्याचबरोबर आजच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अनेक सोसायटीमध्ये त्यांचा प्रवास झालेला आहे. मग स्वच्छता असेल किंवा अन्य काही समस्या असतील त्या जाणून घेणं आणि त्याबरोबर मग लाईटची समस्या असेल किंवा विविध काही समस्या असतात, काही लोकांच्या वैयक्तिक समस्या असतात, त्या सोडवण्यासाठी त्यांचा नेहमीच पुढाकार असतो. त्याबरोबर सर्वच ठिकाणी त्यांनी केलेल्या कामाची आज या प्रभागामध्ये चांगल्या प्रकारची एक गती आहे आणि आगामी या काही येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आज ते एक इच्छुक म्हणून उमेदवार आहेत. त्याबरोबर प्रभागामध्ये त्यांना एक चांगल्या प्रकारचा मानसन्मान आहे. त्याबरोबर त्यांची काम करण्याची जनतेपुढे एक गती आहे की त्या कामामध्ये ते लोकांपर्यंत पोहोचू शकतात आणि लोकांची सेवा करण्यासाठी एक आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावं आणि त्याबरोबर त्यांना एक चांगली संधी प्राप्त व्हावी हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.